जन्ना गेले या तालुक्यामध्ये यांची ओळख जुन्नची रंग म्हणून आपण परिचित आहोत ज्यांना मी गेले अनेक वर्षापासून ज्यांच्याबरोबर काम केलं त्या आपल्या सगळ्यांच्या ताई आशा आशाताई यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आवर्जून उपस्थित असलेले राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब या तालुक्याचे सन्माननीय आमदार ज्यांनी आताच हात राखून शुभेच्छा दिल्या हे आदरणीय अतुलजी बेनके व्यासपीठावर उपस्थित असलेले आलंब वादळ आदिवासी वादळ वादळ म्हणायचे म्हणून ती आठवड जिल्हा परिषदेचे माजी सभापती आदरणीय पहिलो मंगंदाजी बांदल देवरामजी लांडे आमचे दुसरे सहकारी संतोष नाना खैरे या गावचे सरपंच उपसरपंच आणि ज्यांनी ह्या गावाच्या विकासामध्ये खऱ्या अर्थानं ओलाचं योगदान दिलं ते बाबू पाटे डॉक्टर कथे माझ्याबरोबर आलेले सुनीलजी बांखेले त्याचप्रमाणे जुनर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालिका प्रियंका जेजूरकर आता मी सगळ्यांची घेत नाही सर्व व्यासपीठावर बसलेले सन्माननीय बंधू आणि बघिनी नियोजना प्रमाणे हॉल पूर्ण भरलेला आहे लोक अजूनही येत आहेत ताईंच्या बद्दल काय बोलायचं मला आठवते हो चव्हाण साहेब दोन हजार चार साली जेव्हा मी शिवसेनेतून पहिली माझी लोकसभेची निवडणूक लढवायला तयार झालो निर्णय घेतला मग उमेदवारीचा फॉर्म भरायच्या अगोदर ताई मला भेटायला आल्या होत्या त्या ते सगळ्या तेव्हापासून ताई यांचा माझा अतिशय जवळचा संबंध आहे ताईंना मी काम करताना पाहिलं संघर्ष करताना पाहिले काम करून घेण्याची त्यांची पद्धत ही आगळीवेगळी आहे काम होण्याशी मतलब काही झालं तरी काम करून घेणं वेळी प्रसंगी समोरच्यावर राग काढून काम झालंच पाहिजे जनतेसाठी काम झालं पाहिजे माझ्या लोकांसाठी काम झालं पाहिजे माझ्या जनतेसाठी काम झालं पाहिजे जा, हा त्यांचा हातखंड आहे योगायोगानं हे जिल्ह्यातले सगळेच अधिकारी आय एस अधिकारी असो किंवा आय पी एस अधिकारी असो ताईंच्या कामाकडे फारसं कधी कोणी दुर्लक्ष करता असं कधी वाटत नाही पण एक गोष्ट आहे संघर्ष केला जिल्हा परिषदेमध्ये कामगिरी करत असताना एकमेव जिल्हा परिषद सदस्या ती सगळ्यात सर्वाधिक जास्त निधी एखाद्या आमदाराला लाजवेल अशा प्रकारची विकास कामं करण्याचा त्यांचं अनुभव पण दुर्दैवानं त्यांचं जे लक्ष आहे त्या लक्ष्यापासून ते दूरच राहिले माझ्या बाबतीत सांगायचं झालं तर मी दोन वेळा ताईंना विधानसभेची उमेदवारी देण्यास प्रयत्न करून थोड्या मतांना अगदी पाच हजार सहा हजार मतांना त्यांचा पराभव झाला पण अपयश पदरी आलं म्हणून कधी त्या थांबल्या नाही पराभव झाल्याच्या दुसऱ्या दिवसापासून त्या कामाला लागल्या ला ला कधीच त्या विधीची पाहिलं नाही प्रपंचाकडे पाहिलं नाही घरदाराकडे पाहिलं नाही अजूनही जिल्ह्यामध्ये अशी एकमेव महिला आहे किती संकट आली किती दुःख आले किती आजार आले किती पराभव आले तरी ताटमाण्याने त्या उभ्या राहिल्या आणि संघर्षासाठी सज्ज झाले मध्यंतरी ठीक आहे म्हणजे मी बाकी राजकारणावर बोलणार नाही ना पण माझ्यासाठी ताई अजूनही ताई आहे मी अजूनही अजूनमधून फोन करतो लोकांना वाटत असेल आमचे संबंध कसे आहेत पण मग अशी अतुलनं सांगितलं ताईंचा राग आला तर त्याला बऱ्याचशा कारणी मीच आवर घालत होतो आणि त्या माझ्या ऐकत होत्या अशा ह्या आमच्या ताईंना वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा देत असताना त्यांच्या मनामध्ये जे आहे जे स्वप्न आहे जे काही मना त्यांनी मनामध्ये स्वप्न पाहिली ती पूर्ण हो आयुष्य भरभरून लाभो धनसंपत्ती लाभो अशाच मी शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र आदरणीय जुन्न तालुक्याच्या वागिणी आदरणीय आमच्या भगिनी ज्यांचा वाढदिवस आज थाटा माटामध्ये होते त्या असे काय खर तर ते भाग्यवान आहेत त्यांच्या वाढदिवसाला आज प्रमुख पाहुणे म्हणून रवींद्र चव्हाण साहेब बांधकाम मंत्री म्हणजे उरलेली काम सगळी पूर्ण अशा प्रकारची चोई खर तर तुम्ही केली स्टेज वर ते सर्वच मान्यवर थोडासा उशीर झाला कारण आदिवासी वाद हे आदिवासी भागामध्ये दादरामध्ये राहते आणि म्हणून दिवसभर कार्यक्रम करते म्हणून थोडा उशीर झाला वादळ कधी जात कमी दाबा पट्टा निर्माण झाला वादार आला म्हणून ताई बदल फार अभिमान होतो मी ज्या वेळेला पुणे जिल्ह्याचा मुख्यमंत्री होतो त्या वेळेला सभागृहामध्ये ताई आमच्या बरोबर काम केलं मी अनेक जिल्हा पंचायत सदस्य पाहिले अनेक कार्यकर्ते पाहिले परंतु प्रथम मानणाऱ्या आणि काम करणाऱ्या अशा माध्यमातून तीन चार वेळा पुणे जिल्हा परिषद निवडून गेल्या आणि काम करत असताना मी राष्ट्रवादी ताई शिवसेनेची घ्यायचं आणि आमची दुकानाद्वारे दोन असतील तरी आमचा गल्ला एकच आहे म्हणजे तालुका एकच आहे एकाच कामाला आम्ही कधी एकमेकला अडवलं नाही परंतु मला कुणाची भीती नाही आता चितावंत आहे पण जनरल बॉडी जर असली ना ताई येत मग काय घेऊन येत माहीत नाही ताईने पुणे जिल्हा परिषद एवढे गाजवली मी जिल्हा परिषद अध्यक्ष त्या ठिकाणी पुणे जिल्ह्याची जिल्हा परिषद पवार साहेबांची जिल्हा परिषद अध्यक्ष जिल्हा परिषद काम करता आमचं बहुमत नव्हतं ताई कधी आम्हाला घाबरत नव्हत्या एकदा असा प्रसंग आला एवढ्या अंतरावरून ताई असे एकूण फुटलेल्या बांगड्या सभागृहामध्ये शिवसाहेबांच्या आमच्या अंगावरती उलायला भारत ताईंची एकटो आणि ताईंचे काम करायची पद्धत म्हणून आज त्यांचा वाढदिवस आहे त्या ठिकाणी सर्व जबाबदार मानते समान साहेबांसारखे एक मंत्री महोदय या ठिकाणी आले दोन याला मंत्री होते तिसरे तीन याला आमदार होते आणि चव्हाण साहेबांचे सेक्रेटरी म्हणून आमचे बंधू एकनाथ काशीनाथ गागडे आज त्यांच्याकडे सेक्रेटरी म्हणून काम करतात ते आमचे सख्खे माओ भाऊ आहेत साहेब जसे आमच्या आदिवासी समाजामध्ये संयमी अधिकारी आला आणि तो तुमच्या संयमी मंत्र्यापाशी आणि चांगल्या मंत्र्यापाशी काम करतोय याचा अभिमान आम्हाला जुन्नरच्या आदिवासी समाजाला आहे आणि ते अधिकारी असतात अनेक मोठ्या मोठ्या पदावर जातात परंतु आम्हाला एकनाथरावच्या रूपालेकर साहेब आम्हाला खूप अभिमान वाटतो ते कधी म्हणत नाही का मी एवढ्या मोठ्या पदावर आहे मी मंत्रिमोदन ते काम करतोय गावाला आले तर एक चांगल्या प्रकारचं काम त्याच आहे आणि म्हणून ताईच्या बाबतीमध्ये किती जरी सांगितलं तरी खूप कमी आहे ताई ता कुणाचा वाढदिवस असो लग्न असो कार्य असो आदिवासी भागामध्ये डोंगर दऱ्यामध्ये सर्वात जास्ती फिरणारे कोण असतील तर त्या आदरणीय अशा ताई उदकी असतील माझ्यातून बाईचा अगं झाला माझा वाढदिवस झाला ताई कधी घरगुती कार्यक्रम गर्दी आहे अशा ताई दर्जा आहे म्हणून ही गर्दी आहे आपण जर दुसऱ्याच्या कार्यक्रमामध्ये गेलो तर लोक आपल्या कार्यक्रमाला येतात मी आज एवढा कार्यक्रम टाकून सुद्धा या ठिकाणी येण्याचं कारण घाई घाईमध्ये मी वर मावळामधून खरं तर मला उशीर झाला खूप कार्यक्रम होते आज मावळमध्ये दोन ठिकाणी वाढदिवस होते काही ठिकाणी क्रिकेटचं होतं आणि अशा प्रकारचं शुभेच्छा या ठिकाणी नाना संतोष काय बोलव नानांचा काल वाढदिवस होता आज जर तर नानांनाही वाढदिवस होता मी या ठिकाणी शुभेच्छा देणार आहे संतोष नानासारखा कार्यकर्ता संतोष नानासारखा नेता म्हटलं तरी वावगा नाही ताईंच्या बरोबर काम करतात मला खूप अभिमान वाटतो आणि म्हणून नाना तुम्हाला तरी तुम्ही आहे कालचा वाढ देवता आजचा एकत्र म्हटलं तरी का वाळवं ठरणार नाही ज्या टायमाला माझी बहीण पंचायत समितीला निवडून आले का आणि एका सीटावरती झुंडर पंचायत मितीचा उपसभापती पद पाच वर्ष पंतज्ञानाच्या खैरेंजा मैत्री ताई मुलं खर ता तर मोटे -मोटे एक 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 त्या टायमाला आम्हाला मिळालं देवराम लोणचं नाव हे आदिवासी वादळ आहे म्हणजे मी वादाळी माणूस आहे आता राजकारणावर मी बोलणार नाही तर वरच्या लेवलला मोठे मोठे नेते म्हणजे आम्ही सगळे एकत्र आहोत वेगवेगळ्या प्रकारच्या आघाड्या इथे आहेत त्यामुळे त्यावर वाणी साहेब मी काय बोलणार नाही तुम्ही काय माझ्यावर हेडिंग करू नका कारण ज्याला नाही कोणी त्याला आहे सुरेश वाणी ज्याला नाही कोणी त्याला आहे सुरेशवाणी पत्रकार मावळामध्ये डोंगरपट्यामध्ये सुरेशवाणीच फार मोठं प्रेम आहे आणि सर्वात जाती माझ्यावर आहे आणि म्हणून तर असेल मी असेल सर्व कार्यकर्ते आम्ही जिल्हा परिषद मध्ये काम करत असताना बरं ताईचं एक वैशिष्ट्य आहे आरक्षण कोणतो येतात ताईक को दाखले असतात ताई परत जातात आम्हाला कधी धरे ओबीसी कधी आलं तर मग आम्हाला थांबावं लागतं ताईचं भाग्य आहे काम करणाऱ्या माणसाबद्दल चांगलं बोलणं काही वाईट नाही हा वाढदिवस आहे हा घरगुती आणि आज खर तर महाराष्ट्रातला एक जबाबदार मंत्री महोदय या ठिकाणी आलेले आहेत आणि साहेब एवढे निवंत ऐकतात साहेबांची माझी ओळख नाही ओळख नसू द्या परंतु खरखर साहेब मी तुम्हाला सलाम करतो तुमच्या तुमच्यासारखा एक सारा मंत्री आज एवढ्या वेळ या ठिकाणी दिलेला आहे की ताईंच्या कामाची पावती आहे असं मी म्हणे ताई आमच्या कामाला नाही ताईला माहिती वाढदिवसाच्या निमित्ताने मंत्री महोदयाकडून काही ना काही आपल्या तालुक्यासाठी मदत मिळेल जी ताई मदत मिळेल कोंबडा कुठेतरी आणू द्या पण पहाट होऊ द्या काम होऊ द्या कोंबडा पहाट झाली काढतो तो गोंबडा किती झांटेखाली धाका तीन वाजल्याचा ताईची काम करण्याची पद्धत आहे मंत्री महोदयांची चवत कशी ठेवायचे आमदार खासदारांपेक्षा चांगलं काम करणार आहे असं ताई आहेत आज काय काय लोक म्हणतील अध्यक्ष एवढी ताईंची स्तुती करतात वाणी साहेब काल चेटिंग करीत होते वाणी साहेब तस काही नाही वरच्या लेवलला भीती आहे मग शिवसेना असेल राष्ट्रवादी असेल बीजेपी असेल सगळी मंडळीवर एकत्र काम करते कामाच्या माध्यमातून आम्हाला पुढे जायचं येईल आम्हाला राहायचंय आणि म्हणून निश्चितपणे अशा ताई तुम्ही काम करत राहा या जुंड्या तालुक्यामध्ये एक गिरणीत बुकांट अशा त्यांनी नोंद केल्या आहे ताई कधी जर इलेक्शन हरल्या तर ताई कधी खसत नाही ना ताई लढत राहतात ताई काम करत राहतात आणि म्हणून रस्ता उशीर झालेले मंत्री मोदयांचं ऐकत जाय खूप खूप धन्यवाद आज मंत्री मोदय या ठिकाणी आलेले आहेत मंत्री मोदय साहेब तुम्हाला मी एवढीच इच्छा व्यक्त करीन आणि तीच ताईंना ताई नव्याजुब्याची जुन्नर तालुक्यामध्ये अनेक पश्चिम भागामध्ये रस्ते येतात पण दीड वर्षामध्ये कुत्र्याला चालते तर त्याच्या होती अशा ठेकेदारांना जरी तुम्ही सरळ केलं तरी ती खरं श्रद्धांजली आमच्या आदिवासी भागामध्ये जातो तर श्रद्धांजलीच्या रूपने बोलतात लोक श्रद्धांजली भात करतात लोक ते तिथे येतात पण जर आम्हाला त्याला वाढदिवसाचे आशीर्वाद द्यायचे असतील तर श्रद्धांजलीची भात जे आमच्याकडे होतात आणि रोड जे आमच्याकडे खराब होतात ते रोड चांगले करण्यासाठी साहेब आम्ही जर एखादी तक्रार एखाद्या रस्त्याची केली त्याच्यावरती कारवाई करा मग त्या ठिकाणी असते असते अशा तुम्ही साहेब पैसे देता बांधकाम जातं पण तुमच्या अधिकारी काय तिकडे लक्ष देत नाही काम जरी चाललं तरी वर कोणी जात नाही अशा प्रकारचे मी तुम्हाला आज या निमित्ताने विनंती करतो आधीच काय न बोलता अशातही तुम्हाला खूप खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा मी मग अशी लगीन असो छोट्या कार्यक्रम असो तस्करी असो कुठलाही कार्यक्रम असो त्या ठिकाणी ताय असतात बाकीचे बुडाणी फक्त तस्कर्यापुरते असतात म्हणून मग मी ते तस्करीचं बोललो तस्कर्यात जे बोललो तर ते, ते रस्त्याच्या बाबतीत मी बोललो आणि या ठिकाणी बांधकाम मंत्री साहेब आहेत म्हणून मी त्यांना सांगतो की तुम्ही मात्र साहेब आम्ही यायच्या आमच्या आदिवासी बाळाने चाललेले रस्ते आणणार आहेत त्याच्या बाबतीमध्ये आम्हाला न्याय द्या तर तीन करा अशा ताईंना वाढदिवसाच्या शुभेच्छा होतील अशी मी विनंती करतो आणि पुन्हा एकदा अशा ताई आणि काल नानाचा वाढदिवस झाला त्यांना दोघांना बी दोन्ही नेत्यांना मी या ठिकाणी वाढदिवसाच्या लाख लाख रुपयांनी थांबतो था जय हिंद जय जाए आदिवासी